जय जिनेंद्र सर्वांना. Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मकाच्या पिठाची बाटी.
मागच्या भागात आपण ह्याच्या आधी आपण गव्हाची दालबाटी पाहिलेली आहे. आज आपण मक्याची दालबाटी पाहूया. त्यासाठी हे एक वाटी मक्याचे पीठ आहे. तुम्हाला क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता. हे एक बाउलमध्ये घालून घेऊया. थोडंसं ओवा घालायचं खुसकरून, थोडंसं जिरं खुसकरून, थोडंसं चिमूटभर हिंग, थोडंसं हळद पूड, थोडं चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, हे सर्व एकत्रित करून घ्यायचंय. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, ह्याच्यात थोडंसं तेल सोडायचंय, थोडंसं बेकिंग सोडा. आता ह्याच्यात कोमट पाणी घालून ह्याला घट्ट असं मळून घ्यायचंय. ह्याच्यात अर्धा वाटी पे ह्याच्यात अर्धा वाटीपेक्षा कमी पाणी लागलेलं आहे. पाणी कमी जास्त येऊ शकतं. हे पाच मिनिटं असंच ठेवायचंय. पाच मिनिटं झालेले आहेत. आता ह्याच्यात परत मळून घ्यायचंय. एका पातेल्यात पाणी उकळून ठेवायचंय. हे चाळणी आहे, ह्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे जे आपल्याला जे पाहिजे ते आकाराचे गोले करून घ्यायचे आणि ह्याच्यात ठेवून घ्यायचे. आता सगळ्याचे गोले करून झाले. आता ह्याला पातेल्याच्या वरती ठेवूया आणि ह्याला आता ह्याला पंधरा मिनिट वाफवून घ्यायचंय. आता ह्याला झाकण लावून घ्यायचंय. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता ह्याला काढून घेऊया. हे थंड झालेले आहेत थोडं. आता ह्याला तळून घ्यायचंय. हे कढईमध्ये तेल घालून घ्यायचंय. आता ह्याच्यात ते घालून घेऊया. ह्याला व्यवस्थित तळायचंय. ह्याला व्यवस्थित तळायचंय. ह्याला खरपूस तळून घ्यायचंय. आता ह्याला काढून घेऊया. हे झालं आपलं मक्याच्या पिठाची दालबाटी तयार. हे मक्याचं पापड आहे. ह्याची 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 रेसिपी तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटेल.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.